तिथे जातातच, ते व्हिजिट करतातच. जे जे सामग्री आहे, लॅपटॉप्स आणि प्रिंटर्स, ते आपण आपल्या दहा ज्या आपले सेन्सिटिव्ह म्हणून त्यांना येता येत नाही, गुन्हा घडलेला असतो, तो बिचारे अस्वस्थ असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा जो शंभर दिवसांचा कार्यक्रम, याच्यामध्ये ज्या ठिकाणी जास्त जास्त तिथे आम्ही जास्त फोकस केला आहे आणि त्यानुसार आपण त्यांच्या घरी जाऊन तिथेच जाऊन आपण हे आपण हा F I R on the spot हा उपक्रम आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये पीडित महिला, बालकं, हॉस्पिटलाइज विक्टिम्स, ज्येष्ठ नागरिक यांच्या संबंधी काही गुन्हे घडले, काही गंभीर गुन्हे घडले तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन किंवा ते जिथं असतील किंवा जिथे त्यांना प्रशस्त वाटेल अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्यांची कंप्लेंट नोंदवणार आहोत. आणि ती कंप्लेंट नोंदवली की ती ईमेलद्वारे पोलिसांच्या ईमेलला येऊन ती सी सी टी एस प्रणालीसोबत आम्ही ती सांगड घालून ती आम्ही एफ I R ती आम्ही सी सी टी एसमध्ये अपलोड करणार आहोत, जेणेकरून आमचा जो तपासाचा वेळ आहे तोही वाचेल आणि विक्टीमला पोलिसांना यावं लागणार नाही. जेणेकरून माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी योजना आहे शंभर दिवसांची, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे की सामान्य माणसाचं आयुष्यमान, जीवनमान सुकर करणे, ईज ऑफ लिव्हिंग, याच्यामध्ये हा एक आम याच्या अंतर्गत हा एक आम्ही चालू केलेला एक नवीन उपक्रम आहे.
ऑन the spot आहे, शासनाची आहे की आपल्याकडून राबवली जात आहे?
ही आमच्याकडून राबवली जात आहे आणि शासनाची जी शंभर दिवसांची जी योजना आहे त्याचाच हा एक भाग आहे.
सर, आपला बुलढाणा जिल्हा ही योजना राबवणारा राज्यातला कितवा जिल्हा म्हणून?
हा पहिला जिल्हा आहे आमचा.